जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तू विचारून पाहे. किती समर्पक ओळी आहेत ना या. कुणालाही हा प्रश्न विचारा की जगात सर्वात सुखी कोण, मी सोडून दुसरी व्यक्ती सर्वात सुखात आहे असंच उत्तर कुणी देईल. कारण आपल्याला मिळालेली सुखं आपण काउंटच करत नाही. आपल्याला दिसतं ते नेहमी समोरच्याचं सुख. आपल्या पदरी सगळ्या अडचणी, समस्या, प्रॉब्लेम्स आलेत असंच रडगाणं आपण कायम गात असतो. खरं तर प्रत्येकजण स्वतःची लढाई लढतंय. प्रत्येकाला प्रॉब्लेम्स आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत, संकटं आहेत. काही सांगता येण्यासारखी आहेत, काही न सांगता येण्यासारखी आहेत. मग माणूस गप्प बसलाय म्हणजे त्याला काही प्रॉब्लेम्स नाही असं होत नाही आणि तो सगळ्यात सुखात आहे असंही होत नाही. थोडी एम्पथी मनात ठेवली ना, थोडी सहानुभूती मनात ठेवली तर सगळेच एका लेवलवर जगतायत असं लक्षात यायला लागतं. तीव्रता कमी जास्त असेल पण प्रॉब्लेम सगळीकडे असतातच. रडगाणं किती गायचं हे आपल्या हातात, कारण grass is always greener on other side. त्यामुळे यापुढे आपण सुखात आहोत असाच विचार करूया ना, मॅनिफेस्ट होत राहील.